मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहोत पेडगावमध्ये, ज्या मैदानात बैलगाड्यांची शर्यत मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तुम्हाला पाठीमागे गर्दी दिसत असेल.
सेमी झाल्यावर हुडकाय, सेमी झाल्यावर 1.5 तासाच गॅप देते.
होय, मला फोन लावला.
तरी एखाद्या यात्रेसारखं नियोजन झालेलं आहे इथं बघा.
स्क्रीन.
काय लोक आलेत बैलगाड्या शर्यत बघाय. तुम्ही बघा, अख्खा डोंगर भरलाय, अख्खा डोंगर लोकांनी भरलाय. जबरदस्त नाद पाहिजे तर असा नाद पाहिजे.
या ठिकाणी वेळात वेळ काढून उदयसिंह सहकारी साखर कारखान्याचे सर्वे सर्व चेअरमन आणि संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक या ठिकाणी मानसिंग दादा गायकवाड सुपात्र या ठिकाणी उपस्थित झाले.
बास की मला एक करू दे की बारकासा 1-2-3 सेकंदाचा व्हिडिओ.
दादा, आपले या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत आहे.
स्क्रीन सुद्धा लावलेल्या आहेत बघा तुम्ही.
या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर या ठिकाणी निकाल बदललेला आहे. दहावा सेमी द्या. आहे का एक नंबरला 100वा गट? हा, एक नंबरला तास. त्या गटामध्ये पाटील नेवरीकरांची गाडी आपण ताबडतोब. बैलगाडी मालक चालक आपल्याला खुशखबर. दिनांक 16 जुलै मौजे देशमुख पट्टा 61 फाटा माळशिरस भाऊया देऊया हिंद केसरी मैदान. दिनांक 16ला ओपन आहे आणि 17ला ऑगस्ट भाऊ मैदान आहे. ज्या मैदानाची बक्षीस नियमावली लेखद्वारे जाहीर झालेली आहे. दिनांक लक्षात घेणार या मैदानाचा नोंदी मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. 1,90,000, 2,60,000, 3,40,000, 4,20,000, 5,15,000, 6,10,000, 7,90,000.
1 ला 5, 2 ला 2, 3 ला 2, 4 ला 2, 4 ला 2, 5 2, 4 ला 2.
नाही रे.
याचबरोबर बैलगाडी चालक मालक आपल्याला खुशखबर आहे. स्वर्गीय पलवान शामराव आप्पा वाघमारे मित्र परिवार आयोजित हिंद केसरी मैदान माळशिरस 2025 ओरिजिनल अध्यक्ष या ठिकाणी सुरेंद्रभाऊ दुर्गे या ठिकाणी उपस्थित आहे. सुरेंद्रभाऊ, आपलं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत आहे. हॅलो. त्याचबरोबर लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आणि लक्ष्मी यात्रेनिमित्त मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 21व्या पर्वातलं 21वां मैदान. आयोजक कमिटी जरा इकडे आत या सगळे. स्वयंसेवक कार्यकर्ते असुरवाले सगळे आत या. या जरा सगळे आत या, सगळे प्रेक्षक बाहेर. हा चला, मैदान मोकळे करा. सहावा 7000 एक आणि सातवा 7000 एक. ठिकाण आहे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सहाला ओपन आणि सातला आदत. हो, संयोजक कमिटी उठवा की हे सगळे. ए यार, बसताय कशाला? महान भारत केसरी सन 2025. वळवा आणि बंद गाड्या वळवा. जनतेच्या
ते टाक.
दत्ता पाटील.
ते टाक. ह्याच्यातलं घे की परत.
एक बैल मैदान सालाबाद प्रमाणे शैलेश बाबा जाधव आयोजित रविवार दिनांक 20 जुलैला प्रथम क्रमांक आहे 1 लाख, द्वितीय 75,000, तृतीय 55,000, चतुर्थ 40,000, पंचम 30,000, सहावा 20,000, सातवा 15,000, आठवा 11,000 आणि नववा 10,000. आदरणीय शैलेश बाबा जाधव मित्र समूह वळूज आयोजित याच मैदानावर दिनांक 20 जुलैला एक आदत एक बैल मैदान.
एक नंबर जागा आहे नेहमी.
वळा पहिला सेमी सुटण्यासाठी सज्ज. जांभवाडी विजू लिपाणे बादशाह तुळजापूरकरांचा जिगर आणि बादशाह महाज्योती जय हनुमान संत आयुष माळी भोपळ संदीप माळी भोपळ मारुती मामा कुंदे कोराळे यांचा जोडा राणा आणि विजूबाई एमपीवाला यांचा शक्ती सावते गजानन महाराज दुसरा पंकज गायकवाडी चिंचोली अमरावती यांचे पाटील कुंदेकरांचा चिक्या आणि त्याबरोबर श्रावणी दत्ता शिंदे पाटकरांचा पतंग. तास क्रमांक 7 वरती काळभैरव जय स्वामी विशाल केणी चिंचपाडा पनवेल, आनंद प्रदीप केणी चिंचपाडा यांचा राणा आणि स्वामी समर्थ राधिका कृष्णाचे ठाकरे पांडुरंग ठाकरे कांबा वसंत यांचा शंभू. तास क्रमांक 8 वरती वैरनाथ बाबूचा भाले वाघोली कळंबी रामदास जंगल पाटील आर्या शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा आणि चिमण्या. जनतेच्या मनातील हिंद केसरीचा मानकरी पहिला दावेदार वरती येतोय. पहिल्या म्हणजे 10 गाड्या पळणार आणि 10 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळणार. कोण होतोय पहिला पेडगावकरांच्या गुलालाचा मानकरी? काही क्षणात अवधी 10 गाड्या वळल्या आणि सुटण्यासाठी सज्ज होत आहेत.
हो, साईडला करा तुम्ही. इथं ट्रेन मोकळी जागा पण आहे.
10 गाड्या 20 बैल, 10 ड्रायव्हर आणि 20 सुट्टी मेकरांचा कस पण आला. बंटी बालेकर, बंटी बालेकर आपण स्टेजवर यावं. इथे जनते वाट बघतात. बंटी बालेकर. आता कोणाचं काय पकडलं जाणार नाही. खाल्लं सीमी वळले. बैलगाडी मालकांना खुश केवढा मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. एक आदत एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा मंगळवार दिनांक 1 जुलै. प्रथम 1 लाख, द्वितीय 70, तृतीय 50, चतुर्थ 30, पंचम 20, सहावा 10 आणि सातवा 7,000. मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक आहे मंगळवार 1 जुलै. एक आदत एक बैल आई सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा. पहिला सेमी वळवा या मैदानातला. 10 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार. कोण पहिला गुलालाचा मानकरी? काही क्षणात अवधी. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. पड्याल 1000 सीसी आणि आड्याल 500 सीसी मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. पहिला मान कोणाला जातोय? भव्य आणि दिव्य मैदानाचा पहिला सेमी सुटण्यासाठी सज्ज झाला जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानामध्ये जवळपास 1001 सुटला. सुटला या मैदानाचा पहिला सेमी सुटला आणि लढत चालवली. 6 स्वर्गीय दादा शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, कोरेगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी मध्ये फायनल गाडी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बूट खरानी. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मेन सेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ, विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा या ठिकाणी भुंगा पाहिला आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब बाले, अमित बाले, सुमित बाले वाघोलीकरांचा या ठिकाणी चिमण्या पाहिला. चिमण्या आणि भुंगाची गाडी मैदानी पात्र केली विठ्ठल नाना भूतकरांनी.
कोण एक स्वर कर.
यांच्याकडे समाजाला 100 रुपयाचं बक्षीस आहे.
आता पहिली शर्यत संपलेली आहे, आता दुसरी शर्यत चालू होईल, बघा तुम्ही आता.
या मैदानाचा 100वा गट पोहणारा पेडगावकर आणि संघ बांधलाय. बरोबर 3:15 3:30 वाजता फायनल झाला पाहिजे होता, परंतु लक्षात घ्या, बैलगाडी मालक आणि चालक या ठिकाणी प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यामुळे एकता ड्रोन करतो ऑफिशियली एक राहील. ड्रोन खाली घ्या. ऐका ना, कमिटीचे दोन मेंबर जो ड्रोन थोडं खाली जातोय तिथं बघा, जप्त करून टाका ना. ड्रोनवाले आपला ड्रोन खाली घ्या. ड्रोनवाले अलीकडले आणि पलीकडले प्रेक्षक वर्ग बैलांना पळू दे. आपण थोडस मागे सरा. आपल्या या ठिकाणी मनोरंजन करा पैसा आलाय, परंतु बैलांना पळू दे. बैलांना पळायला तास मोकळी ठेवा. सुंदर अशी या ठिकाणी दुसऱ्या सेमीत डोळ्याचं पात्र नजर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. लाखो नजरा या ठिकाणी खालती लागून राहिल्या. दुसऱ्या सेमीचा विजय बैलगाडी मालक कोण आणि या पेडगावकरांच्या मैदानात दुसऱ्या सेमीचा गुलालाचा मानकरी कोण? काही क्षणाचा अवधी निशांत ज्वेलर गाड्या सुटण्यासाठी सज्ज होत आहे. परत एकदा लढत आणि चोख चोख या ठिकाणी पाहायला मिळणार. लाखो प्रेक्षकांच्या नजरा खालती लागून राहिल्या, कारण दुसरा सेमी काठाकीर लढत पाहायला मिळणार आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर सुट्टी मेकरांचा आणि अनेक प्रेक्षकांचा.
या ठिकाणी कस लागणार. दुसरा गुलाचा मानकरी कोण? काही क्षणाचा अवधी. जवळजवळ या ठिकाणी 1000 बैलगाडी मालकाने सहभाग नोंदवला आणि त्यातील या ठिकाणी 102 बैलगाडी मालक सेमीला पात्र झाले आणि त्यातील 10 बैलगाडी मालक आता फायनलला पात्र होणार आणि त्यातून एक जनतेच्या मनातील हिंद केसरीचा मानकरी काही वेळामध्ये पाहायला मिळणार आहे. पहिला दावेदार वरती आला भुंगा आणि चिमण्या, दुसरा सेमी वळा डोक्यावर घेणार, खांद्यावर घेतलेलं बघितलं होतं या बाबांना डोक्यावर घेतलं. कुठला सेमी फायनल या मैदानात
चला अधिकारी पंच घ्या, सगळं प्रेक्षक बाहेर घ्या. बैलगाडीचं क्षेत्र.
या सगळे या ठिकाणी मोबाईल सापडलेला आहे. कोणाचा असेल या ठिकाणी सोन्यागुरु चोराने तर तो मोबाईल आहे. सेमी सोडून थांबा जरा बापू आणि स्वतःच्या वर थांबा.
यांचा तेजा आणि शरद रामभाऊ खरमागे यांचा दिवाळ्या. पैलवान शुभमभाऊ सातकर, सातकर पैलवान सुटला. काठाची लढत बघायला मिळणार. चौथा फायनलचा मानकरी होणार सुंदर अशी लढत आहे. पडवाची नवीन खरेदी, विक्रमी खरेदी, आज फायनलला पात्र ते यांचा तुफान आणि सरपंच. आठवणी गायत्री राहुल केंद्रे, जिल्हा जालना यांचा मधुर आणि अमोल अर्जुन राठोड यांचा रुद्रा. नववती स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रलयनाथ करार मलकापूर यांचा गजा आणि पक्षा. आणि दहावती सतोपक्षाने कैलासाचे रामचंद्र नामदेव काळे, काळेवाडी एक्सप्रेस महाका आणि दुर्गा मराठा आणि ज्योतिराव गायकवाड गडगुणकरांचा पुष्पा. आणि सौभाग्य यांचा राजा.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या त्या मैदानात सेमीफायनल.
पाच बाजू आणि हरण्या रायफल पलीकडे नंतर आणि घोड्या लढत करे.
आता किर्राची लढत झाली. कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल. निकाल कॅमेऱ्यात कैद झाला.
बजरंगबली मित्रांनो, मोहन सिन्हा केंद्र. बस एक गाडी इकडे या बाजूला स्टेजच्या मागच्या बाजूला गेलेली आहे. ज्या बैलगाडी मालकाची गेलेली आहे त्यांनी जायचंय, पटकन घ्यायचंय, कारण पलीकडे टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे. गाड्या पडल्या चालतील, मोडल्या चालतील, पण बैलाला काय दुखापत होऊ नये त्यासाठी आपण पटकन जा. आम्हाला कतूरकरांना 51 रुपये आणि लक्षात घ्यायचे, पड्याले सगळे स्वयंसेवक. 9 आणि 10 मध्ये 11 गाड्या आहेत. प्रेक्षक घुसवायला सुरुवात करा आणि बॅरिकेडच्या पड्याला घालवा, कारण पलीकडे 11वा नंबर तास चालू होणार आहे. त्यामुळे कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नाही पाहिजे. हृदयातलं हृदयातच राहिलं पाहिजे. चला बुवा बापू सोमा, गाड्या पटपट सोडा.
कारण टार्गेट आहे 5, रोख रक्कम 25,000 रुपयाचं बक्षीस आहे, त्यामुळे थोडस गती घ्या. बैलगाडी क्षेत्रामधल्या या ठिकाणी एकनाथ दादांची सुंदर गाडी फायनलला पास केली. ऑलराऊंडर आप्पारावर कारुणकरांनी, त्याबद्दल आप्पाला मानसिंगराव गायकवाड यांच्याकडून 50.
पुढं भरले, मागा सरून बघायचंय, मागा सरून मैदानाचा आनंद घ्यायचा. पुढं बघा, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. हिंद केसरी मैदानातला सेमी आणि सहाव्या सेमीमध्ये पावसाळ्यात सोहळा होतोय, होतोय सहाव्या सेमीचा विजेता. सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरांचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा आकाश पडाला. ओढ येतोय शेवटच्या क्षणाला निकाल. अतिशय सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
बैलांच्या बरोबर ड्रायव्हरांचा आणि ड्रायव्हरांच्या बरोबर बैलांचा कस करावा लागला. देवी बाळा शिवरावर महाशिनस्कर आणि आनंद नितीनाबा सेवा हडपसर आणि रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूरकरांचा पाखरे आणि भवारभाऊ शनी शिंगणापूर यांचा या ठिकाणी चित्रिया, याबद्दल सुंदर गाडी फायनल पास गेली. अनुजा नितीनाबा सेवा आणि रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर हडपसर यांच्याकडून या ठिकाणी शिवरावर आपल्याला ऑनलाईन 2000चा इनाम आहे आणि समाजन गटांना 1000.
मानकरी कोण होतोय? गाड्या 10 आणि 10 गाड्याचा रण संग्राम रंगला.
जिकडं बघावं तिकडं नुसती माणसं दिसत आहे. आपल्याला या ठिकाणी अर्जुन आणि राजाची गाडी फायनलला पास केली, त्याबद्दल सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांच्याकडून 5000 रुपयाचा इनाम आहे. अरे बापला बक्षीस घेऊन जा.
अरे पुढं भरले, एक नंबर तासावरती आणि पड्या तिकडे 10 नंबर तासावरती. मागा सरून मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. पुढे जाऊन या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करायचा नाही. गाड्या वया सातवा सीमेवाला.
बघा, सांगून काही फरक पडत नाही. पुढे जाऊन बघायचं या ठिकाणी इच्छा काही कमी होत नाही,
परंतु लक्षात घ्या, पुढे जाऊन बघायचा खेळ नव्हे, मागं सरून या ठिकाणी शिस्तीत मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. 9व्या आणि 10व्या सेमीला 11 गाड्या 11 नंबर तास मोकळं ठेवायचा आहे.
आजच्या मैदानामध्ये कौतुक केलं पाहिजे मंडप आणि साऊंड सिस्टीम वाल्यांचं, कारण
पेडगावकरांचा हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या या मैदानातला सेमी 7 होतोय. 7 मध्ये पुढे गाड्या आणि मागं सोहळा उडतोय. सोहळ्यात कोण होतोय फायनलला पात्र.
वजीरे, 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 वजीरे.
सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर.
ड्रायव्हरांचा ड्रायव्हर बरोबर बैलांचा आणि शंभू आणि पड्या बुलेटमध्ये सुंदर अशी ठेवल्या.
सुटली की आम्ही राहिलो तो शर्यत सुटली की नाही आम्ही समोरच उभं राहिलो. अशी बैल अंगावर आली की म्हणलं आता आपलं इथं काम थांबायचं नाही, आपल्याकडे काय एवढी चपळता नाही, नाहीतर आपलं काहीतरी हातपाय मोडून घरी जाऊन बसायची वेळ यायची.
आपण गेलो पुढे.
त्याच्यामुळं आता आम्ही आता हा ब्लॉग हा इथं संपवतो. तर समोर आहेत बघा बैल.
नुसते पळत होते जोरात.
तर आता आम्ही इथेच ब्लॉग संपवतो. तर अशाच प्रकारच्या आमचे नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.